शेवगाव तालुक्यातील दहिगाव येथील नवजीवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची मान्यता रद्द करावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे हे शेवगाव तहसील कार्यालय येथे उपोषणास बसले आहेत. शेवगाव तालुक्यातील जनता शिक्षण प्रसारक मंडळ दहिगावने संचलित नवजीवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दहिगावने या विद्यालयाला शंभर टक्के शासनाचे अनुदान असून त्या विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी के वाय नजन हे माहिती अधिकारामध्ये असे लेखी देतात की सदरील विद्यालय हे कोणत्याही प्रकारचे शासकीय अनुदान घेत नसून ते माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती देण्यास बांधील नाही. त्यामुळे माहिती अधिकारांमध्ये खोटी माहिती देणारे प्रशासक नजन यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा व सन दोन हजार दहा मध्ये संस्थेमध्ये सहशिक्षक भरतीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून सदर तत्कालीन भरतीची प्रशासकीय चौकशी करण्यात यावी. तसेच या संस्थेवर कार्यरत प्रदीप भरत वांढेकर या शिक्षकाला दिली गेलेली शासकीय मान्यता ही कोणत्या प्रवर्गातून दिली गेली आहे त्याचीही चौकशी होण्यात यावी व या संस्थेतील विठ्ठल सूर्यभान बावणे यांच्या पदोन्नतीबाबत ही चौकशी करावी. या मागण्या घेऊन खोमणे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून अद्यापपर्यंत त्यांची कोणत्याही अधिकाऱ्याने भेट घेऊन त्यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला नाही.
प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. मी तहसील कार्यालयासमोर यासाठी उपोषणाला बसलो आहे. जनता शिक्षक प्रसारक मंडळ दहिगावने संचलित नवजीवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हे शंभर टक्के अनुदानित असून येथील प्रशासकीय अधिकारी दोन माहिती अधिकारामध्ये असे सांगतात की आम्ही शासनाकडून कुठल्याही प्रकारचं अनुदान घेत नाही, त्यामुळे आमची संस्था ही माहिती अधिकारात येत नाही. त्यामुळे या संस्थेची तात्काळ मान्यता रद्द क करून के वाय न प्रशासकीय अधिकारी के वाय नजर यांच्यावरही चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच दोन हजार दहामध्ये जी शि सहशिक्षक भरती झालेली आहे त्यातील प्रदीप भरत वांडेकर हे कुठल्या प्रवर्गातून भरती झाले आहे त्यांचीही तात्काळ चौकशी करून त्यांच्यावरही तात्काळ कारवाई करण्यात यावी. त्या संस्थेतील क्लर्क विठ्ठल सूर्यभान बावणे हे त्यांची पदोन्नती झालेली आहे. त्या पन पदोन्नती ही कशामधून झाली, कोणत्या प्रवर्गात झाली, त्यांचीही तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी. यासाठी मी प्र येथे प्राणांतिक उपोषणाला बसलो आहे.